नमस्कार मंडळी, आज नवीन रेसिपीसोबत मी सर्वांचं स्वागत करते. आज मी इथं तीन सफरचंद घेतलेले आहेत. हे मीडियम साईजचे तीन सफरचंद आहेत. त्याचे काय करायचे, तिन्ही सफरचंदाच्या अगोदर साल काढून घ्यायची आहे आणि ते साल काढल्याच्या नंतर त्याचे काय करायचे, छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. आज मी बनवणार आहे ॲपल स्मूदी. आत्ता सध्या सफरचंदाचं सीझन आहे किंवा सफरचंद आत्ता स्वस्त झालेले आहेत, त्यामुळं हे आपण ही ॲपल स्मूदी कधीही करू शकतो, मुलांनाही देऊ शकतो किंवा कुणी पाहुणे आल्याच्या नंतरही आपण ही ॲपल स्मूदी बनवू शकतो. त्यासाठी मी काय केले, सफरचंदाच्या साली काढून घेतल्यात आणि आता त्याचे छोटे छोटे आता इथं काप करून घेते आहे. सर्व स सफरचंदाचे असे छोटाले पीस करून घ्यायचे आहेत आणि ही स्मूदी खूप टेस्टी अशी लागते, मुलांना तर फार फार आवडते. त्यासाठी मी आता काय केलं, इथं एक मिक्सर जार घेतलेला आहे, त्यामध्ये हे ॲपलचे सर्व पीस टाकून घेते आहे. हा मिक्सरचा ज्यूसचा जार आहे, त्यामध्ये आता ॲपलचे सगळे पीस टाकून घेतलेत. नंतर त्यामध्ये मी थोडीशी खजूर टाकले, त्याची आतमधल्या बिया काढून खजूर घातलेली आहे. नंतर ड्रायफ्रूट्स घातलेत आणि चवीनुसार आपल्याला जितकं गोड हवे त्यानुसार साखर घातली आहे आणि हे मिक्सरला अगोदर नुसतं फिरवून घेतलेलं आहे. आता नंतर एकदा फिरवून झाल्याच्या नंतर मग मी त्यामध्ये काय केलं आहे, दूध घातले आणि पुन्हा हे दूध घातल्याच्या नंतर आणखी एकदा मिक्सरला लावून घ्यायचे आणि छान फिरवून घ्यायचे, म्हणजे त्यांचा सगळा एक जीव होतो आणि आपली स्मूदी अशी घट्टसर अशी तयार होते. पाहू शकता तुम्ही किती छान अशी घट्टसर स्मूदी तयार आहे. आपण आता सर्व करू. आपण आता ह्या ग्लासमध्ये ओतून घेऊयात. अशी मस्त घट्ट अशी स्मूदी तयार आहे, पाहूनच असं तोंडाला पाणी सुटले. आता त्यामध्ये आपण काय करूया, काही ड्रायफ्रूट्स घालूया गार्निशिंग करण्यासाठी आणि ट्युटी फ्रुटी घातलेली आहे. आपली ॲपल स्मूदी इथं तयार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच माझी ही स्मूदी कशी झाली आहे ते कमेंटद्वारे सांगा आणि तुम्ही पण अशा पद्धतीची ॲपल स्मूदी करून पहा आणि तुमची पण ॲपल स्मूदी कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. बाय.